जिंतूर येथील सकल ओबीसी समाजाच्या वतीने रॅली काढून रस्ता रोको करण्यात आला. जिंतूर येथील सकल ओबीसी समाजाच्या वतीने मौजे वडीगोद्री येथे ओबीसी नेते Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी दिनांक बावीस जून शनिवार रोजी जिंतूर येथे भव्य रॅली काढून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासमोर रस्ता रोको करण्यात आला. यावेळी परभणी आणि जालना वाहतूक काही वेळा ठप्प होती. नंतर तहसीलदार यांनी आंदोलनकर्त्याकडून निवेदन स्वीकारले. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात नमूद केलं आहे की सध्या महाराष्ट्रात ओबीसी मराठा आरक्षण हा ज्वलंत प्रश्न आहे. सरकारने सगळे सोयरे बाबतीत सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तयार केलेला मसुदा ओबीसी प्रवर्गावर अन्यायकारक आहे. त्यातूनच जातीच्या मूळ पुराव्यांवर खाडाखोड करून जवळपास चोपन्न लाख कुणबी प्रमाणपत्र शासनाकडून वाटप करण्यात आले आहेत. ज्या बेकायदेशीर नोंदी केल्या आहेत त्या तात्काळ रद्द कराव्यात, अन्यथा जिंतूर येथे साखळी उपोषण करणार असल्याचे तोंडी सांगितले. त्यामुळे सदर आंदोलनावर जिंतूर येथे तोडगा काढावा, अन्यथा जिंतूर येथील ओबीसी समाज यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार असल्याचं आंदोलकांनी सांगितलं. यावेळी तालुक्यातील ओबीसी समाजातील प्रमुख व्यक्ती उपस्थित होत्या.